मी खेळणार आहे, चल मी घेणार
ए तू कुठे माझा नंबर आहे आता
हो हो याचा नंबर आहे.
तू कशी आलीस आज खेळायला?
आणि तुला खेळायला वेळ कसा मिळाला?
अरे आता माझ्याकडे खेळायला आणि अभ्यास करायला वेळच वेळ आहे.
म्हणजे?
म्हणजे मला रोज आई बरोबर पाणी आणायला दूर जावं लागायचं, त्यामुळे तुमच्यासोबत खेळायला मला वेळच नाही मिळायचा. कधी कधी तर माझी शाळा पण बुडायची.
मग आज वेळ कसा मिळाला?
कारण आता आमच्या घरी नळ आलाय, त्यामुळे पाणी आणायला दूर जावं लागतच नाही. त्यामुळे सगळीकडे चांगलं पाणी मिळतंय. ए मी खेळू ना?
ए हिच्यानंतर माझा नंबर हा हिच्यानंतर.
ए बॉल टाक बॉल टाक बॉल टाक बॉल टाक.
केंद्र आणि महाराष्ट्र शासनाच्या जल जीवन मिशनमुळे महाराष्ट्रातील प्रत्येक घरी प्रतिदिन प्रति व्यक्ती पंचावन्न लिटर शुद्ध पाणी पोहोचवलं जात आहे. अनेक दुर्गम भागातील वाड्या वस्त्यांवरही सौर ऊर्जेचा वापर करून शुद्ध पाणी पोहोचवलं जात आहे. त्यामुळे अनेक महिलांचा पाण्यासाठी होणारा त्रास वाचला आहे. तसेच अनेक मुलींच्या शिक्षणातील आणि खेळण्यातील अडथळा दूर होतोय. थांबली पायपीट दूरवरी नाही हंडा डोक्यावरी. जल जीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग महाराष्ट्र शासन.